नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत. तुमचा दिवस आनंदात जावो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आपण आज असा एक प्रभावी उपाय बघणार आहोत. या उपायाने तुम्हाला पैशाची चणचण कधीच भासणार नाही, पैशाचा न आटणारा झरा सापडेल. बघा, हा उपाय तुम्ही श्रद्धेने केला तर तुम्हाला थोड्याच दिवसात ह्याचे परिणाम दिसू लागतील. तर कोणता आहे तो उपाय, चला जाणून घेऊया. बघा, आपल्या देवघरात लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो असतो, तर ती मूर्ती तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्या दिवशी तुम्हाला मूर्ती असेल तर अभिषेक करून घ्या आणि फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या. सुरुवात करताना तुम्हाला एखाद्या मंगळवार किंवा शुक्रवारपासून तुम्हाला करायचं आहे. त्या मूर्तीला अभिषेक घातल्यानंतर तुम्हाला मनोभावे तिची प्रार्थना करायची आहे. तिला तुमच्या परिस्थितीविषयी तिला प्रार्थना करायची आहे आणि आपण मनोभावे तिला शरण जायचं आहे. लक्ष्मी मातेला प्रार्थना केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि लवंग, आपण जी स्वयंपाकघरात लवंग वापरतो ती लवंग लक्ष्मी मातेला दररोज पूजा झाल्यानंतर तिच्या चरणी अर्पण करायची आहे. अशी तुम्हाला दररोज एकशे एकवीस दिवस अखंड लवंग तिला अर्पण करायचे आहे. बघा, लवंग अर्पण करताना ती तुटलेली फुटलेली नसावी, ती अखंड असावी. बघा, तिला फूल असतं पुढं, ते फूलसुद्धा असायला हवं, नाहीतर तुम्ही तुटलेल्या फुटलेल्या लवंगा तिच्यासमोर अर्पण करताल, तर तुम्ही तसं करू नका. अखंड लवंग ती फुलासकट लक्ष्मी मातेला दररोज एक अशी अर्पण करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ती एका डबीत आपल्याला भरून ठेवायची आहे. निर्माल्यात टाकून न देता एखाद्या डबीत भरून ठेवायची आहे आणि एकशे एकवीस दिवसानंतर सर्व लवंगा घेऊन कोल्हापूरला लक्ष्मी मातेच्या मंदिरात ते अर्पण करायचं आहे. बघा, उपाय तुम्हाला ऐकायला खूप छोटा वाटत असेल पण खूप प्रभावी असेल. बघा, आता याच महिलांना मासिक धर्म आला तर काय करायचं चार दिवसाचं? तुमच्या घरात जर कोणी करण्यासारखं असेल तर तुम्ही घरातल्या माणसांनी जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल आणि जर कोणी करण्यासारखं नसेल तर तुम्ही चार दिवस गॅप देऊन परत हा उपाय चालू करू शकता. असं एकशे एकवीस दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय खूप प्रभावी आहे. सर्व लवंगा तिच्या चरणी तिथे जाऊन अर्पण करायच्या आहेत. उपाय केल्यानंतर तुम्हाला थोड्याच दिवसात ह्याचे परिणाम दिसू लागतील. त्याचबरोबर तुमच्या घरात दररोज सायंकाळच्या वेळी श्रीसुक्ताचं पठण झालंच पाहिजे. तुम्हाला एकदा जमल, दोनदा, म्हणजे तुम्हाला जितके पाठ करणे शक्य होईल तुम्ही तितके पाठ तुम्ही करू शकता. बघा, दिवस मावळच्या टायमिंगला म्हणजे बघा दिवे लागण्याच्या वेळेला लक्ष्मी येण्याची वेळ असते, तर या वेळेत तुम्ही संध्याकाळी सहा ते कमीत कमी साडेसात या वेळात आपल्या घरात देवांना दिवा आणि धूपबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला पुढील कामास सुरुवात करायची आहे.
श्रीसुक्त म्हणणे तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही लक्ष्मी मातेचा कोणत्याही एका मंत्राचा तुम्ही जप करू शकता आणि काम करत करत जरी ऐकला तरीसुद्धा चालेल. या उपायामुळे तुमचे घर धनधान्याने भरणार आहे, तुमची भरभराटी होणार आहे, तुमच्या मनातील सर्व इच्छा लवकरच लक्ष्मी माता पूर्ण करणार आहे. उपाय पूर्ण श्रद्धेने करायचा आहे, पण त्याचबरोबर तुम्हाला कष्टसुद्धा करायचं आहे. कोणतंही काम करा ते प्रामाणिकपणे करा, बघा मग त्यात तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. तुम्ही फक्त पूजापाठ करणार, सेवा करणार, उपाय उपासना करणार आणि कष्ट काहीच करणार नाही, त्याचे फळ तुम्हाला मिळू शकत नाही. तुम्ही जे कोणते काम करताय त्याचबरोबर जर हा उपाय केला तर तुम्हाला नक्कीच ह्याचा फरक पडणार आहे आणि यश तुम्हाला मिळणार आहे. तुमची आर्थिक प्रगती होणार आहे. प्रत्येक माणसाला वाटतं आपलं आयुष्य लक्झरी आयुष्य असावं, घोडा, गाडी, बंगला, प्रॉपर्टी सगळं काही आपल्याला हवं असतं, पण त्यासाठी तुमचे प्रामाणिकपणे केलेले कष्ट हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. आणि जर त्यात हा उपाय केला तर तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. बऱ्याच लोकांना हा अनुभव आलेला आहे. तुम्ही काय करायचं आहे, उपाय श्रद्धेने करा, अगदी मनापासून करा आणि लक्ष्मी मातेला शरण जा. बघा तुमच्या मनातील इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत आणि तुमची आर्थिक प्रगती भरभराटी होणार आहे. तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी येणार आहे. त्यामुळे हा उपाय श्रद्धेने करा. तर ही होती थोडक्यात सांगितलेली माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.